नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करूया पुरणपोळ्या. पुरणपोळ्यांसाठी मी इथे पुरणपोळ्या बनवण्यासाठी मी इथे ही एक किलो चण्याची डाळ आहे, ती एक तासभर साधारण भिजवून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती मी साधारण दोन इंच एक ते दीड इंच पाणी टाकणार आहे आणि कुकरच्या चार शिट्ट्या करून घेणार आहे. बघा, एवढं उंच पाणी ठेवलेलं आहे मी. डाळ जर भिजलेली नसेल तर चार बोटांपर्यंत पाणी ठेवावं लागतं. डाळ भिजवलेली असल्यामुळे दोन बोटांपर्यंत पाणी ठेवलं तरीही चालेल. डाळ आपण शिजत ठेवलेली आहे. पुरणाचं पुरणपोळीसाठी आपल्याला अजून लागेल एक किलो गूळ आणि एक किलो मैदा, त्याच्याचबरोबर लागेल एक वाटी तेल आणि अर्धी वाटी तूप. तोपर्यंत डाळ शिजेपर्यंत आपण गूळ बारीक चिरून घेऊया आणि पीठ मळायला सुद्धा घेऊया. हा मैदा मी चाळून घेतलेला आहे इथे. त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालतीये आणि चवीनुसार मीठ घालूया. हे मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे, यातलं अर्ध म्हणजे पाव वाटी तेल मी ह्यात घालते. ही वाटी छोटी आहे माझी. साधारण एक पळीभर तेल आपण घालून मिक्स करून घ्यायचं आणि मग थोडं थोडं पाणी घालून सैल असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. याला आपण एक तासभर चांगलं झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण पुरण करून घेऊया. तासाभरानंतर पुन्हा एकदा थोडंसं मळून घेऊन पुरणपोळ्याला सुरुवात करूया. इथे ही चण्याची डाळ शिजून झालेली आहे. तीन शिट्टे केले होते, मग छान अशी गळून निघालेली आहे. बघा, इथं अजिबात दाणा वगैरे दिसत नाहीये. आणि मी इथं हे मोठ्या चाळणीमध्ये काढून एक पंधरा वीस मिनिटं तिला चांगलं निथळून दिलेलं आहे. इथं हे एक किलोचं गूळ मी बारीक करून घेतलेलं आहे. एक किलोचं म्हणजे नऊशे ग्रामची जी ढेप मिळते आपल्याला गुळाची, ती मी पूर्ण बारीक करून घेतलेली आहे. आणि गूळ थोडंसं मला गोडीला कमी वाटलं यावेळेस, तर त्याच्यामुळे मी पूर्ण टाकलेलं आहे. जर गूळ थोडं जास्त चांगलं गोड असेल तर तुम्ही थोडंसं वगळू शकता. कढई तापत ठेवलेली आहे मी. कढईत मी अगदी एक अर्धा चमचा तूप घालते. याच्याने काय होतं माहिती का, जे पुरण आहे ना आपलं, ते कढईला अगदी चिटकून बसत नाही, ते पटकन निघतं. याच्यावरतीच आपण लगेच हा गूळ घालून घेऊया.
कढई चांगली तापलेली आहे आपली. आता मी ती थोडी कमी बारीक केलेली आहे, स्लोवर ठेवलेलं आहे. आणि हे एक दोन तीन मिनटं हे असंच राहू दे, हळूहळू हलवून आपण हे मिक्स करायला सुरुवात करूया. हे बघा, आता आपलं पुरण बऱ्यापैकी होत आलेलं आहे. आता ह्या स्टेजला सतत हलवत राहायला लागणार आहे. अजून थोडं सैल आहे आपलं पुरण. एक पाच मिनिटं ह्यांना हलवून सतत हलवत राहून ते बरोबर आकसून येईल. इथे आपलं पुरण झालेलं आहे. आता इथे याच्यामध्ये मी वेलची आहे, ही वेलचीची पूड करून घेतलेली आहे, सुंठ पावडर आहे आणि जायफळीची पूड आहे, ही याच्यात मी मिक्स करते. हे मिक्स करून एक अर्धा सेकंद आपण अर्धा मिनिट आपण हे हलवून घेऊया आणि आपलं पुरण झालं. जायफळ आणि सुंठणी जरा पोटाला त्रास होत नाही, कारण ही चण्याची डाळ आहे म्हणून, आणि फ्लेवर पण चांगला येतो. वेलचीने तर येतोच येतो, प्रश्नच नाही. बघा, हे झालेलं आहे आपलं पुरण. आता इथे आपला डाळ उभा राहिलेला आहे, याचा अर्थ पुरण झालेलं आहे. आता आपण पुरण करायला घेऊया. त्याच्यासाठी मी ही पुरणाची चाळणी वापरत आहे. त्याच्याबरोबर सेट होईल अशा एका पातेल्यावरती मी घेतलेलं आहे, भांड्यावर घेतलेलं आहे. आणि आता गरम, थोडं गरम असतानाच आपण करायला घेऊया, म्हणजे भरभर आपलं पुरण पडायला सुरुवात होते आणि लगेच पाडायला सुरुवात करूया. पावभाजी मेकर वगैरे पण आपण याच्यासाठी वापरू शकतो, स्मॅशर, म्हणजे पटकन होईल हे. अशा प्रकारे आपण पटापट सगळं पुरण पाडून घेऊया. आपण इथे पुरण करून घेतलेले आहे. पुरणाचे असे गोळे करून घ्यायचे आपल्या सुविधेसाठी. असे इथे मी पाच पुरणाचे गोळे केलेत आणि पाच हे पिठाचे गोळे केलेत. बघा, पुरणाचा गोळा आणि पिठाचा गोळा, पिठाचा आपली पारीचा जो गोळा आहे पिठाचा तो अर्धा आहे पुरणाच्या गोळ्याच्या प्रमाणे. आणि ते तेल लावून हाताला असा तेलाचा हात घेऊन ह्याची पारी करून घ्यायची व्यवस्थित, जशी आपण मोदकाला किंवा पराठ्यांसाठी वगैरे करतो त्या प्रकारे साधारण वाटीसारखी थोडीशी पारी करून घ्यायची. बघा, मी साधारण अशी बोटाने तेलाने च्या मदतीने होऊन जाते. आणि मग हे पुरणाचा गोळा ह्याच्यावर ठेवून अलगद अलगद हे अशी ओढत जाऊन या प्रकारे एक बोटमध्ये लावून या अंगठ्याने पुरण आतमध्ये सारायचं आणि या बोटाच्या साहाय्याने पीठ वरती घेत जायचं. असं करत करत हा सील करून घ्यायचा आपण साधारण.
हा असा झालेला आहे. अशा प्रकारे आपण आता आपण पुरणपोळ्या लाटायला घेऊया. इथे पोलपाटाला मी एक प्लास्टिकची पिशवी छान लावून घेतलेली आहे. म्हणजे मोठी पिशवी घेऊन पोलपाटच त्यात घालून घेतलेली आहे आणि चारी बाजून ती आतमध्ये करून घेतलेली आहे. इथे आपण आपली पारी घेऊया पुरणपोळीची. थोडीशी हाताने चारी साईडने दाबून घेऊया, पसरवून घेऊया अशा प्रकारे. थोडी थोडी थापून घेते मी आणि मग आपण लाटायला सुरुवात करूया. अलगद हाताने लाटून घ्यायची ही पारी आपल्याला. दोन्ही साईडला थोडंसं पोळपीठ लावून घेऊया. पुरणपोळी लाटून झालेली आहे. आपण आता ती शेकवायला घेऊया. तवा तापलेला आहे, तूप सोडून घेते मी आणि पुरणपोळी आपण यात घालूया. तवा तापलेला, पुरेसा तापलेला नसल्याकारणे मी आता फास्ट केलेला आहे गॅस, नाहीतर मीडियम स्लो गॅसवरतीच आपल्याला पुरणपोळी शेकून घ्यायची आहे. अलगद हाताने थोडं थोडं तूप आपण लावून घेऊया. आणि बघा या बाजूने, पलीकडच्या या बाजूने म्हणजे जी वरची अशी बाजू आहे ना, ती खोलगट बाजू ना, तिच्याने पुरणपोळी पलटी करायची आहे. छान बघा अशी आपली पुरणपोळी गडगडीत अशी फुगलेली आहे. ती आपण आता काढून घेऊया.
ह्या बघा, आपल्या पुरणपोळ्या छान तयार आहेत. अगदी मऊ खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या पुरणपोळ्या तयार आहेत. चला तर या मग खायला.